लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
एक राज्य एक गणवेश योजना प्रभावीपणे राबवा, मनसेची मागणी. विद्यार्थ्यांच्या गणवेशात मापात पाप, कारवाईची मागणी. बातमी यवतमाळ. एक राज्य एक गणवेश ही योजना राज्यात लागू करण्यात आली असून यानुसार प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांना एकाच गणवेशाची सक्ती आणि वाटप करण्यात येत आहे. मात्र देशाचा स्वातंत्र्य दिन अवघ्या दोन दिवसावर आलं असताना अद्यापही जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये हजारो विद्यार्थ्यांना गणवेश मिळाला नाही किंवा हा गणवेश आकारानुसार न मिळाल्याने विद्यार्थ्यांची मोठी तारांबळ उडाली आहे. या सर्व प्रकाराची दखल घेऊन ही समस्या दूर करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वीच विद्यार्थ्यांकडे गणवेश नसल्याने ठराविक गणवेश व्यतिरिक्त अन्य गणवेशात स्वातंत्र्य दिन साजरा करावा लागेल अशी नामुष्कीची वेळ यवतमाळ जिल्ह्यावर येऊन ठेपलेली आहे. ही अतिशय गंभीर बाब असून शाळेचे सत्र सुरू होऊन साधारणतः दोन महिने उलटून गेलेले आहेत, परंतु गणवेशाचे गांभीर्य अजूनसुद्धा जाणवत नाही. परिस्थिती अशी सुद्धा आहे की अनेक विद्यार्थ्यांना एकाच मापाचे गणवेश देण्यात आले. वास्तविक पाहता प्रत्येकाच्या शरीरयष्टी पाहून व योग्य ते मोजमाप करून गणवेश शिवणे अपेक्षित होते. आता परिस्थिती अशी झाली आहे की शिवलेले गणवेश कोणाला लहान तर कोणाला मोठे होत असल्याने सर्वत्र तारांबळ उडालेली आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकाराला आळा घालण्यासाठी शासन स्तरावर योग्य तो पाठपुरावा करावा व कामात हलगर्जी करणाऱ्या लोकांवर योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी आज दिलेल्या निवेदनातून महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांनी केली आहे. या प्रसंगी मनसे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, मनसे शहर अध्यक्ष अमित बदनोरे, यश शिंगारे, अंजनेश कालंकार, दर्शन साईराम कवडे, अमितेश आडे, साहिल जतकर, हेमंत दुर्गे, दर्शन जांभुरे यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
एक राज्य एक गणवेश ही महाराष्ट्र शासनाची जी योजना आहे, या योजनेअंतर्गत सर्व जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळांमध्ये शासनामार्फत सर्व विद्यार्थ्यांना गणवेश देण्यात येणार होते. पण शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांच्या मापही कंत्राटदाराला दिले. पंचायत समिती जिल्हा परिषद मार्फत हे गणवेश देण्यात येणार होते. पण आज पंधरा ऑगस्टला दोन दिवस बाकी असतानाही शाळेतल्या विद्यार्थ्यांना गणवेश मिळालेले नाही आहे आणि जिथे मिळालेले आहेत तिथे कोणाला मोठे कोणाला छोटे अशा पद्धतीचे गणवेश मिळालेले आहेत. हा हेतुपुरस्सर दुर्लक्ष करण्याचा भाग आहे. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती केलेली आहे की असा हेतुपुरस्सर दुर्लक्ष करणाऱ्या कंत्राटदारावर व संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडं एक राज्य एक गणवेश या विषयावर निवेदन दिलं. आम्ही बघितलं आहे यवतमाळ जिल्ह्यात बरेच शाळांमध्ये अशा निकृष्ट दर्जाचे गणवेश देण्यात आलेले आहे. हा एक मुलीचा ड्रेस आहे शाळेचा. या ड्रेसचा शर्ट आणि बाकीचा भाग हा एकत्र शिवून दिलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं भ्रष्टाचार चाललेला आहे. एक छोट्याशा कपड्यासाठी विद्यार्थ्याच्या जर अशा पद्धतीनं भ्रष्टाचार करण्यात येत असेल तर ही गंभीर बाब आहे. आता मुलाचा पॅन्ट आहे, हा पॅन्टचा अर्धा कपडा वेगळा आहे आणि अर्धा कपडा वेगळा आहे. अशा पद्धतीनं निकृष्ट दर्जाचे कामं करून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनाशी हेळसांड करण्याचं शासन काम करत आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि अशा पद्धतीनं ज्या कंत्राटदाराला हे कंत्राट देण्यात आलेलं आहे आणि संबंधित विभागावर तात्काळ गुन्हे दाखल करून यांच्यावर कारवाई करण्यात यावी ही आमची विनंती आहे. अर्ध्या शाळांमध्ये तर गणवेशच पाठवण्यात आलेले नाही आहे. उद्या दोन दिवसांनी पंधरा ऑगस्ट आलेला आहे. पंधरा ऑगस्ट आलेला असताना विद्यार्थ्यांना घालायसाठी गणवेशही उपलब्ध नाही आहे. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांसोबत हेळसांड केल्या जात आहे. तरी तात्काळ अशा संबंधित विभागावर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि तात्काळ कारवाई करण्यात यावी ही आमची महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने मागणी आहे.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.